रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
पुणे महानगरपालिका निवडणुकीला रंगत येताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 41 मध्ये भाजपचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. अतुल तरवडे, स्नेहल दगडे, प्राची अल्हाट, जीवन जाधव रिंगणात आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक प्रचारात उतरले असून घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला जात आहे. सय्यदनगर, हांडेवाडी भागात पदयात्रा, बैठकांद्वारे भाजपचा प्रचार जोरात सुरू आहे. यावेळी आगामी काळातील विकासाचा आराखडा मतदारांसमोर मांडण्यात येत आहे. स्थानिक प्रश्न, नागरी सुविधा आणि मूलभूत सोयी सुविधांवर भर देत मतदारांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे. प्रभाग क्रमांक 41 मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले असून प्रचाराची धग अधिक तीव्र होताना दिसत आहे.
नमस्कार. नक्कीच या ठिकाणी मला या ठिकाणी वाटतंय की हा जो लोकांचा प्रतिसाद आहे आणि लोकांनी ज्या आता आम्ही फिरत असताना मला ज्या अडचणी या ठिकाणी लोक सांगतायत त्या अडचणीवरती लोक आमच्याकडे ह्या दृष्टीने पाहतायत की ह्या भागाचा खऱ्या अर्थानं विकास आमच्या रूपानं ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं जो रखडलेला विकास आहे, जी रोडची अडचण आहे, जी ड्रेनेजची लाईन आहे, ह्यासाठी खऱ्या अर्थानं लोकांच्या चेहऱ्यावरती पाहून मला जोश येतोय जिने चढायला, लोकांच्या पाया पडायला. म्हणून मी खरं तर लोकांच्या खूप उत्साहाने या ठिकाणी लोकांच्या पाया पडतोय, लोकांचे आशीर्वाद घेतोय. नक्कीच ही जनता 15 तारखेला मला आशीर्वाद या ठिकाणी देणार आहे. हा देखील मला या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की मला खात्री आहे की जनतेचा जो जल्लोष पाहून मला असं वाटतं की नक्कीच ही जनता माझ्या पाठीशी या ठिकाणी उभी राहणार आहे.
या ठिकाणी 2026 ची निवडणूक ही जनतेनं हातामध्ये घेतली आहे, कारण गेली अनेक वर्ष जनता या ठिकाणी फक्त सहन करते आहे. ज्यांच्या ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनी विश्वासघात केला आणि कामाच्या नावाखाली फक्त या ठिकाणी दिखावा केला आणि जनतेचे तेच तेच प्रश्न जनतेच्या समोर आहेत. त्यामुळे जनतेने ठरवलंय यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कमळाबरोबर राहायचं. माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जो केंद्रामध्ये विकास केलाय, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी जे महाराष्ट्रामध्ये केलंय आणि मुरली अण्णा मोहोळ ज्यावेळी महापौर होते त्यांनी जो पुण्याचा विकास केलाय, या ठिकाणी योगेश अण्णा टिळेकर आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे काम केलंय ते काम सगळं पेटी रूपामध्ये कमळाची बटणं दाबून जनतेला आता सांगायचंय की जुने जी मंडळी आहे त्यांनी थांबावं आणि विकासाची एक नवीन पाठ व्हावी अशी जनतेची भावना आहे. त्याच्यामुळं आम्ही उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी प्रचार करतो आहोत. जनतेनं सांगितलंय विजय तुमचा आहे, परंतु आम्ही गाफील राम करू. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.
लोकांनी मतदान हे देत असताना आज आम्ही जिथेही फिरतोय तिथे लोक एवढे स्मार्ट आणि एज्युकेटेड आहे की ते पक्षाच्या अगोदर आमचं विजन विचारतात. लोकांना ही जाणीव आहे की आज काम करणारा व्यक्ती हाच त्यांना पाहिजेल आहे आणि काम करणारे व्यक्ती हे भारतीय जनता पार्टीनेच निवडलेले आहेत. भारतीय जनता पार्टीने जे सर्व उमेदवार दिलेले आहेत, आज आम्ही चौघही उमेदवार फिरत असताना आम्ही जे विजन आणि जे एक अजेंडा घेऊन जात आहे त्याशी लोक आमच्याशी एकनिष्ठ होत आहेत. आज पाण्याची समस्या असेल, ट्रॅफिकची समस्या असते, इथे नवीन DP रोड्सची समस्या असेल, नवीन आलेल्या प्रभागामध्ये ॲम्युनिटीजची प्रॉब्लेम्स असतील की ॲम्युनिटी स्पेसवरती काय व्हावं, ह्या सगळ्यांचा अजेंडा, हा सगळ्यांचा विजन हा लोकांपर्यंत पोहोचलेला आहे.
नक्कीच, कारण ही जनता सुजाण झालेली आहे, कुठलाही इतर गोष्टींमध्ये ती विभागलेली नाहीये. जनतेला माहिती आहे की विकास करणारी लोकच निवडून दिली पाहिजे. आज आपण सय्यदनगर मधल्या भागात उभे आहोत. तुम्ही जर पलीकडे कॅमेरा नेला तर पाहाल, बॉटल नाही काय, कित्येक वर्ष इथल्या लोकांना साध्या साध्या सुविधा सुद्धा मिळत नाहीयेत. आणि आज गाव आणि शहर अशी दोन गोष्टी एकत्र आल्या तर दोन्हीचाही विकास करणं, दोन्हीचा सुवर्णमध्य साधणं हे माझं आणि आमच्या चौघांचं काम आहे. आणि म्हणूनच आम्ही काही योजना घेऊन आलेलो आहोत. महिलांसाठी आहे असे आम्ही इलेक्शनला उतरलेलो नाहीये, आम्ही अभ्यास करून आलेलो आहोत. इथे अंडरपास किंवा ओव्हरब्रिजची गरज आहे, त्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. सय्यदनगरला पलीकडे पाहाल तर कचऱ्याचा डेपो झालेला आहे, रेल्वेच्या शेजारी अवैध गोष्टी चालत आहेत, त्या थांबल्या पाहिजेत. त्यासाठी पेट्रोलिंग, महिलांची सुरक्षितता, त्यासाठीचे CCTV कॅमेरे, त्याच्यासाठीचं पेट्रोलिंग अशी, आणि सगळ्यात मोठी पाण्याची समस्या, ट्रॅफिकची समस्या, ड्रेनेज लाईनची समस्या, स्टॉर्म वॉटर लाईनचं काम, या कामाची यादी घेऊन आणि ती काम कशी पार पाडायची, त्यासाठी निधी कसा आणायचा याचा अभ्यास करून आम्ही आलोय. आणि सुशिक्षित मतदारांना हे कळतंय की कोणाला मत दिलं पाहिजे, कोण खरं काम करणार आहे, आणि म्हणून जनता आमच्या पाठीशी. आणि मला नक्कीच विश्वास आहे, लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी या नक्कीच देवा भाऊला विजय मिळवून देतील. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.